नमस्कार, मी गांधरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. बाळापूर मतदारसंघातून विजयी उमेदवार नितीन देशमुख, उबाठा गट शिवसेना. एकूण मतदान 77,369, म्हणजे 11,433 मतांना विजय झालेले आहेत. यांचा सर्वत्र विजयांचा वर्षाव बाळापूर मतदारसंघात होत आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, बाळापूर.
5530 मतांना नितीन बापू विजयी.
सर्व लोकांनी प्रचंड मताधिक्याने मला मतदान केलं. माझ्यावर जे प्रेम केलं, जे विश्वास ठेवला, तो विश्वास मी कदाचित दूर जाऊ देणार नाही, विश्वासघात होणार नाही. मग तो हिंदू असू द्या का मुस्लिम असू द्या का बौद्ध असू द्या, त्या सर्व समाजातल्या लोकांनी माझ्यावर जे प्रेम केलं, माझ्यासाठी जे मेहनत केली, आता 5 वर्ष मला त्यांच्यासाठी मेहनत करायची आहे, त्यांचे कामं करायचे आहेत. आणि पुनश्च मी या मतदारसंघातल्या सर्व लोकांचे मनापासून, हृदयापासून आभार मानतो.